नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मस्त चीजी चीजी ब्रेड पिझ्झा. तर हा पिझ्झा आपण अगदी झटपट, कोणतेही जास्तीचे कष्ट न घेता अगदी 5 ते 10 मिनिटात बनवणार आहोत. हा पिझ्झा आपण ओव्हनमध्ये न बनवता तव्यावरती बनवणार आहोत, त्यामुळे कुणाकडे ओव्हन नसेल तरीही हा पिझ्झा तुम्ही बनवू शकता. तव्यावर पिझ्झा बेक करताना तो करपू नये म्हणून इथे मी एक खास ट्रिक सांगितली आहे. हा ब्रेड पिझ्झा बनवणं अगदी सोपं आहे आणि हा ब्रेड पिझ्झा खूप टेस्टीही लागतो. तर माझ्या या पद्धतीने एकदा हा चीज ब्रेड पिझ्झा नक्की बनवून पहा. रेसीपी आवडली तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे आपण पिझ्झासाठीचं स्टफिंग बनवणार आहोत. तर त्याकरता इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची, छोटे छोटे पनीरचे तुकडे आणि वाफवलेले स्वीटकॉर्न्स घेतलेले आहेत. इथे तुम्ही पिवळी, लाल शिमला मिरची घेऊ शकता, ऑलिव्हही घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. इथे घेतलेल्या सगळ्या भाज्या आपल्याला बारीकच चिरून घ्यायच्या आहेत. आता या सगळ्या भाज्या आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. सगळ्या भाज्या बाउलमध्ये काढून घेतल्या. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा ओरिगॅनो, 1 चमचा मिक्स हर्ब्स आणि अगदी थोडं मीठ घालायचं आहे. अगदी भाज्यांपुरतंच मीठ घालायचं आहे, कारण नंतर आपण सॉस, चीज वापरणार आहोत, त्यामध्येही मीठ असतं, त्यामुळे भाज्यांपुरतंच इथे आपल्याला मीठ घालायचं आहे. सोबतच यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे पिझ्झा सॉस घालायचा आहे आणि हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पिझ्झा सॉसचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर बघा इथे मी याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं पिझ्झासाठीचं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच पिझ्झा बनवायला घेऊयात. तर इथे मी 2 ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. तुम्ही एका वेळी तव्यावरती किती पिझ्झा बेक करणार आहात तेवढे ब्रेडचे स्लाइसेस घ्या. इथे मी सँडविच ब्रेड घेतलेला आहे, तुम्ही ब्राऊन ब्रेडही घेऊ शकता. आता या ब्रेड स्लाइसला एका बाजूला बटर लावून घ्यायचं आहे. बटर अवश्य लावा, कारण बटर न लावता ब्रेडवर जर भाज्यांचं स्टफिंग घातला तर भाज्यांमुळे ब्रेड ओला होतो आणि पिझ्झा इतका छान लागत नाही, त्यामुळे बटर नक्की लावा. बटर नसेल तर थोडं तूप किंवा लोणीही लावू शकता. बटर वापरण्यापूर्वी थोडा वेळ फ्रीजमधून बाहेर काढून ठेवा, म्हणजे बटर ब्रेडवरती व्यवस्थित पसरवता येईल. ब्रेडला सगळीकडं चांगलं असं बटर लावून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी ब्रेडच्या दोन्ही स्लाइसला छान असं बटर लावून घेतलेलं आहे. आता यावरती अगदी थोडं थोडं आपल्याला पिझ्झा सॉस घालून घ्यायचा आहे आणि तेही व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं आहे.
आधी आपण स्टफिंगमध्येही सॉस घातलेला आहे, त्यामुळे इथे तुम्ही थोडं थोडं जरी सॉस लावला तरीही चालेल. तर बघा, इथे मी ब्रेडच्या दोन्ही स्लाइसला व्यवस्थित असं सॉस लावून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला भरपूर असं भाज्यांचं स्टफिंग घालून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. नेहमी बाहेरचा पिझ्झा आणून खाण्यापेक्षा हा पिझ्झा ट्राय करून बघा, नक्की आवडेल. अगदी 5 ते 10 मिनिटात बनवून तयार होतो आणि चवीला तर अगदी भन्नाट लागतो. तर इथे मी सगळीकडे व्यवस्थित असं भरपूर स्टफिंग पसरून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला भरपूर असं मोझरेला चीज घालायचं आहे. इथे मी मोझरेला चीज घेतलेला आहे. तुम्ही क्यूब चीज घेऊन ते किसून यावरती घातला तरीही चालेल. आता या चीजवरती आपल्याला परत थोडं ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब्स घालून घ्यायचं आहे. आता हा पिझ्झा आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. तर त्याकरता इथे मी गॅसवरती एक तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा हलकासा गरम झाला की या तव्यावरती आपल्याला सगळीकडे बटर लावून घ्यायचं आहे. तव्यावरती सगळीकडे बटर व्यवस्थित लावून झालं की आता यावरती आपल्याला तयार ब्रेडचे स्लायसेस ठेवून द्यायचे आहेत. सोबतच एका छोट्या वाटीमध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि यावरती झाकण लावून लो फ्लेमवरती याला एक 4 ते 5 मिनटं किंवा चीज पूर्ण मेल्ट होईपर्यंत याला बेक करून घ्यायचं आहे. पाण्याची वाटी अवश्य ठेवा. याने काय होतं की यातील भाज्या या पाण्यामुळे व्यवस्थित वाफवल्या जातात, त्या कच्च्या राहत नाहीत आणि असं वाटीत पाणी ठेवल्यामुळे ब्रेड तळाला करपतही नाही. फक्त गॅस कुठेच मोठा किंवा मध्यम करायचा नाही, लो फ्लेमवरती याला बेक करून घ्यायचं आहे, म्हणजे ब्रेड छान क्रिस्पी होतो. साधारण एक 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. आता याला आपण उघडून बघूयात. तर बघा, चीज अगदी छान मस्त असं मेल्ट झालेलं आहे. ब्रेड पिझ्झा छान बेक झालेला आहे. सगळ्या भाज्या छान अशा वाफवल्या गेलेल्या आहेत. ब्रेडही छान क्रिस्पी झालेला आहे, तो तळाला अजिबात करपलेला नाही. आता हा पिझ्झा आपण काढून घेऊयात आणि याच पद्धतीने उरलेले सगळे पिझ्झे आपण बनवून घेऊयात. तर बघा, अगदी मस्त असा हा आपला ब्रेड पिझ्झा तयार झालेला आहे. आता हा पिझ्झा मी तुम्हाला कट करून दाखवते. पिझ्झा कट करताना तुम्हाला जाणवत असेल की ब्रेड छान क्रिस्पी झालेला आहे. तर बघा, किती मस्त चीजी चीजी हा ब्रेड पिझ्झा तयार झालेला आहे. अगदी आपण बाहेरून पिझ्झा मागवतो ना, त्यापेक्षाही हा पिझ्झा भारी लागतो आणि मेन म्हणजे अगदी पटकन बनतो. त्यामुळे प्रत्येक वेळी बाहेरून पिझ्झा ऑर्डर करण्यापेक्षा अगदी हायजेनिक पद्धतीने हा पिझ्झा तुम्ही घरी बनवू शकता, तेही अगदी कमी खर्चात. तर आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला हाईप करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.